दीप एंटरप्राइजेस.
इथे मिळणार आहेत घरगुती उपकरणांच्या नामांकित कंपन्यांच्या भन्नाट वस्तू आणि तेही एकदम वाजवी दरात.
Washing machine Samsung, L G, Godrej, Whirlpool, I F B, Panasonic यांसारख्या टॉप ब्रँड्सच्या फुली ऑटोमॅटिक आणि semi automatic range.
Cooktop, Prestige, you cook, Pigeon आणि जुंटो या विश्वासार्ह कंपन्यांचे two burner, three burner stylish models.
Microwave oven, home theatre, mixer, fan, cooler, Aquaguard water purifier, इस्त्री आणि गीझर सर्व काही एकाच छताखाली.
Refrigerator Samsung, L G, Haier, Whirlpool, Godrej, single door असो वा डबल डोअर, आपल्या कुटुंबासाठी परफेक्ट पर्याय.
L E D T V Samsung, L G, Haier, Clarion, Hisense आणि बरेच नामांकित ब्रँड्स. घरच्या प्रत्येक कोपऱ्यात सिनेमॅटिक अनुभव.
A C, air conditioner Samsung, L G, Godrej, Lloyd, Whirlpool, Haier, Hyundai ब्रँड्सचे किफायतशीर दरात सर्वोत्कृष्ट मॉडेल्स.
एल जी, हायर आणि सॅमसंग नामांकित ब्रँड्सच्या एल ई डी टी व्ही आता सर्वात कमी किमतीत.
आणि आता खास आपल्यासाठी जी एस टीवर पंचवीस ते पन्नास टक्क्याची घसघशीत सूट प्रत्येक ए सी आणि एल ई डीवर.
मग उशीर कशाला? आजच भेट द्या.
दीप एंटरप्राइजेस.
संपर्क आठ सात नऊ तीन सात दोन नऊ एक एक एक.
लक्षात ठेवा, योग्य ब्रँड, योग्य किंमत आणि योग्य सेवा फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे श्री विजयादशमी उत्सव साजरा. नवभारत हायस्कूल येथे जिल्हास्तरीय शालेय खो खो स्पर्धा संपन्न. सततधार रिमझिम पावसात नरवीर भूमी ते शिवप्रताप भूमी पदयात्रा संपन्न. आणि शालेय जिल्हास्तरीय रोलर स्केटिंग स्पर्धेत रोटरीच्या विद्यार्थ्यांचं यश. आता पाहूया सविस्तर वृत्त. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ खेड तालुका उत्तर रत्नागिरी जिल्हा कोकण प्रांततर्फे पाटीदार भवन येथे श्री विजयादशमी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकल हिंदू समाजातील शक्ती जागृत करण्यासाठी दरवर्षी या विजयादशमी उत्सवाचं आयोजन केलं जातं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला विजयादशमीच्या दिवशी शंभर वर्ष पूर्ण झाली. नागपूरमध्ये एकोणीसशे पंचवीस साली देशभक्त केशव हेडगेवार यांनी स्वयंसेवक संघाची सुरुवात केली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शशिकांत गोपीनाथ मेहता, प्रमुख वक्ते म्हणून दत्तारामजी सोलकर यांच्यासह संघाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आज शंभर वर्ष पूर्ण झाली. नागपूरमध्ये एकोणीसशे पंचवीस साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना त्यावेळचे प्रखर देशभक्त, क्रांतिकारी कामामध्ये जे सहभागी होते असे डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी नागपूरमध्ये सुरुवात केली. नागपूरमधून हळूहळू संपूर्ण देशभर संघाचं कार्य विस्तारलं. विशेष करून हिंदू समाजाचं संघटन करायचं आणि हिंदू समाजाला निर्दोष निर्दोष आणि निस्वार्थी उभं करायचं यासाठी संघाची स्थापना झाली आणि हळूहळू हिंदू समाजामधले जे दोष आहेत या मागच्या शंभर वर्षामध्ये आपण दूर करण्याचा प्रयत्न केला. देशाच्या सामाजिक विषयातल्या प्रत्येक क्षेत्रात एक वेगवेगळी संघटना जी संघ विचार घेऊन पुढे आली आणि आज आपण पाहिलं तर त्या क्षेत्रामध्ये ती नंबर एकची संघटना आहे. जसं अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ही विद्यार्थी क्षेत्रामध्ये काम करते, वनवासी कल्याण आश्रम हे वनवासी क्षेत्रामध्ये काम करते, विद्याभारती ही शिक्षण क्षेत्रामध्ये काम करते, विश्व हिंदू परिषद ही धार्मिक क्षेत्रामध्ये काम करते. अशा एकूण बत्तीस वेगवेगळ्या संघटना त्या त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये आज नंबर वन आहे. ह्या शताब्दी वर्ष हे संघाला साजरं करायचं नाहीये, तर पुन्हा एक समाजात समाजामध्ये जाऊन काम करण्याची संधी म्हणून संघ या गोष्टीकडे पाहतो. ह्या संपूर्ण वर्षभरात आपण काय केलं पाहिजे यासाठी संघाने पंचपरिवर्तन हे पाच विषय, ज्याच्यामध्ये पर्यावरण, नागरिक शिष्टाचार म्हणजे नागरिकांचे कर्तव्य, सामाजिक समरसता, स्वबोध यांसारखे वेगवेगळे विषय घेऊन आपण समाजात जाणार आहोत. त्याचबरोबर आपण ह्या वर्षभरात सहा वेगवेगळे कार्यक्रम करणार आहोत, ज्याच्यामध्ये हा विजयादशमी हा त्याचा पहिला कार्यक्रम आहे. दुसरा कार्यक्रम असेल हिंदू संमेलन. आपण वेगवेगळ्या मंडल स्तरावरती म्हणजे दहा बारा गावांच्या ठिकाणी आपण हिंदू संमेलन घेणार आहोत. त्याच्यानंतर आपल्या तालुक्यामध्ये जेवढ्या ज्ञाती किंवा समाज आहेत त्यांच्या प्रमुखांबरोबर एकत्र घेऊन आपण त्यांच्यावर सद्भाव बैठका घेणार आहोत. युवक युवतींची संमेलनं असतील, तसेच ज्यांचे प्रमुख जन म्हणजे ज्यांना ज्या ज्यांच्या मताला समाजामध्ये किंमत आहे, ज्यांच्या मताला काहीतरी से आहे, अशा सर्व प्रमुख नागरिकांना एकत्र करून त्यांचा एक संवाद आपण घेणार आहोत. त्याचबरोबर गृहसंपर्क, प्रत्येक घरामध्ये जाऊन, हिंदू घरामध्ये जाऊन संघासंबंधातली माहिती आणि अशा गृहभेटी घेतल्या जातील. आणि शेवटचा कार्यक्रम आहे की संघाचा विस्तार म्हणजे शाखा विस्तार सप्ताह, म्हणजे त्या आठवड्यामध्ये ज्या ज्या गावांपर्यंत आपण पोचलेलो आहोत त्या गावांपर्यंत पुन्हा एकदा जाऊन आपण जास्तीत जास्त संघ शाखा, साप्ताहिक मिलनं, संघ मंडळी अशा वेगवेगळ्या पद्धतीने तो समाज, तिथला गाव हा संघाबरोबर जोडला जाईल यासाठी प्रयत्न करणार आहोत. संघाचं संघाचं काय मत आहे की संघाला हिंदू समाजात कोणतं वेगळं संघटन करायचं नाही आहे, तर संपूर्ण हिंदू समाजाचं संघटन करायचं आहे. आणि ह्या कामासाठी ह्या शताब्दी वर्षामध्ये संघ प्रत्येक गावामध्ये जाऊन तिथल्या हिंदू बांधवांना एकत्र करण्याचा प्रयत्न करणार आहे.
क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे आणि रत्नागिरी जिल्हा क्रीडा कार्यालय रत्नागिरी यांच्या मान्यतेने नवभारत हायस्कूल भरणे येथे एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तालुकास्तरीय शालेय खो खो स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धांमध्ये नवभारत हायस्कूलच्या एकोणीस वर्षाखालील मुलांचा संघ विजयी होऊन दिनांक दहा ऑक्टोबर रोजी डेरवण येथे होणाऱ्या जिल्हास्तरीय खो खो स्पर्धेसाठी त्यांची निवड झाली आहे. संस्था आणि प्रशालेच्या वतीने यशस्वी खेळाडूंचं आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलादपूर येथील महादेव डोंगर शिवभक्त पदयात्री ग्रुपतर्फे नरवीर भूमी पोलादपूर ते आई भवानीची शिवप्रताप भूमी प्रतापगड ही पारंपरिक पदयात्रा यंदा सलग पाचव्या वर्षी उत्साहात संपन्न झाली. एकूण बावीस पदयात्रींच्या सहभागाने ही यात्रा पार पडली. पोलादपूर येथून प्रस्थान करताना सतत धारांचा रिमझिम पाऊस सुरू होता, जो प्रतापगड गाठेपर्यंत सुरूच राहिला. मात्र पावसाची तमा न बाळगता आणि चिखलाचा विचार न करता पदयात्रींनी संपूर्ण प्रवास यशस्वीपणे पूर्ण केला. यावेळी यंग ब्लड ॲडव्हेंचर संस्थेतर्फे एकोणीसशे त्र्याऐंशी पासून दरवर्षी प्रतापगडावरून प्रज्वलित करून पोलादपूर येथे आणली जाणारी भवानी ज्योत मागील तीन वर्षांपासून पदयात्रेदरम्यान आणली जाते. पदयात्रींनी वाटेत भवानी ज्योतीचं दर्शन घेतल्यानंतर ती पोलादपूरकडे रवाना झाली. महादेव डोंगर पदयात्री ग्रुपतर्फे प्रतापगड पदयात्रेचं हे पाचवं वर्ष ठरलं. त्याचबरोबर मागील तीन वर्षापासून महाड छबिना उत्सव व वीरेश्वर महाराज दर्शन पदयात्रा देखील घेतली जाते. यावर्षी दिवाळीपूर्वी श्री समर्थ मठ कशेडी बंगला येथे नवीन पदयात्रा सुरू करण्याचा ग्रुपचा संकल्प आहे. शुक्रवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी क्रीडा व युवक संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या मान्यतेने जिल्हा क्रीडा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी यांच्या विद्यमाने रत्नागिरी जिल्हा रोलर स्केटिंग असोसिएशन रत्नागिरी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रत्नागिरी येथे पार पडलेल्या शालेय जिल्हास्तरीय रोलर स्केटिंग स्पर्धेमध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेचं नाव उंचवलंय. या स्पर्धेमध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून अकरा ते एकोणीस वर्षे वयोगटाखालील वेगवेगळ्या गटांमधून खेळाडूंचा समावेश होता. या स्पर्धेमध्ये रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदकावर बाजी मारून रोटरी स्कूलचं नाव उंचावलंय. क्वाड स्केट या क्रीडा प्रकारात अकरा वर्षाखालील मुली गटात आदिती लाल सुवर्ण पदक, अक्षरी डोके आणि वरद टोंपे रौप्य पदक, चौदा वर्षाखालील मुले गटात मृणाल भोसले सुवर्ण, सान्वी दरेकर रौप्य, हर्ष आंबरे कांस्य पदक. इनलाईन स्केट क्रीडा प्रकारात चौदा वर्षाखालील मुले गटात दिशा चौधरी रौप्य व स्वराज पवार याने कांस्य पदक प्राप्त करून यश संपादन केलंय. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना पदक आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांची बारा आणि तेरा नोव्हेंबर रोजी कोल्हापूर येथे होणाऱ्या विभागीय शालेय रोलर स्केटिंग स्पर्धेकरिता निवड झाली आहे. वरील विद्यार्थ्यांना स्केटिंग प्रशिक्षक विजय निगडेकर यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. संस्थेचे चेअरमन माननीय बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापिका सौ भूमिका पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी खेळाडूंचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांचे समर्थक चेतन राणे यांना रत्नागिरी जिल्हा हिंदी अध्यापक मंडळ, जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभाग रत्नागिरी तसेच गुहागर तालुका हिंदी अध्यापक मंडळ यांच्या वतीने हिंदी दिन पखवाडा समारोह दोन हजार पंचवीस सव्वीस मधील जिल्हा स्तरावरील हिंदी कृतिशील अध्यापक सन्मान गुहागर पंचायत समिती प्रशिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी अविनाश शंभेकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आहे. त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. रायगड जिल्ह्यातील राजकारणात तणाव शिगेला पोचल्याचं सध्या दिसून येत आहे. राष्ट्रवादीचे जिल्हा प्रवक्ते धनंजय देशमुख यांनी अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांच्यावर वैयक्तिक हल्ला चढवल्यानंतर दळवी समर्थकांच्या संतापाचा उद्रेक झाल्याचं दिसून येत आहे. शनिवारी आमदार दळवी यांचे भाचे आणि युवासेना जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली वीस ते पंचवीस गाड्यांच्या ताफ्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी महाड शहरात घुसून देशमुख यांना थेट इशारा दिला. राजकीय टीका सहन करून पण वैयक्तिक घाणेरडे हल्ले सहन केले जाणार नाहीत, असा स्पष्ट इशारा यावेळी संजय म्हात्रे यांच्यासह कार्यकर्त्यांनी दिला. यापूर्वी राजा केणी यांनीही देशमुख यांच्या या वक्तव्यावरून त्यांना थेट आव्हान दिलं होतं. एकंदरीत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पेटलेला हा वाद रायगडच्या राजकारणात मोठी खळबळ उडवत आहे.
कारण काय आणि काय सांगाल?
आम्ही अलिबागवरून नाही आलो, आम्ही आलो पेन पेनपाली मतदारसंघातून आलो आहोत. आम्ही सगळे बाळासाहेब शिवसेना पक्षाचे सर्व शिवसैनिक आहोत आणि आमदार महेश महेंद्र दळवी आणि मानसीताई दळवी यांचे आम्ही सर्व भाचे आहोत. आम्ही जे काय भाचे आमच्याबद्दल त्यांनी कौटुंबिक जे बोललेले आहेत धनंजय देशमुख, त्यांना आम्ही भाचे कंपनी किंवा आम्ही शिवसैनिक का आहोत हे धडा शिकवण्यासाठी आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहोत. तो म्हणाला होता की आम्ही अलिबागला येऊ, तुला अलिबागला यायची गरज नाही, आम्ही महाडमध्ये पोहोचलो आहोत. तुझ्यात जर खरंच दम असेल तर आम्हाला तू चॅलेंज कर, आम्ही तुला कुठेही भेटायला तयार आहोत आणि आम्ही शिवसैनिक का आहोत तो आम्ही नक्की त्यांना धडा शिकू. आपल्याला सांगेन, त्यांनी बोलला की तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून मोठे झालेत. तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून आजपर्यंत कोण आमदार झाला तीस वर्षात दाखवू शकता का तुम्ही? हा, आणि म्हणतात तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून मोठे झाले. तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून म्हणून माझ्या मामाला जिल्हा परिषदच्या अध्यक्ष होणार होते, त्या बोवल्यावरून त्याही उतरवला, पण नक्की देवाने साथ दिली आणि आज आमचे आमदार महेंद्र शेठ दळवी दोन वेळा आमदार आहेत. ही तिथल्या अलिबाग, मुरुड आणि रोह्याच्या सर्व जनतेने त्यांना निवडून दिलेलं आहे. आणि आता ते म्हटले होते की देशमुख की म्हणतात की ही भ्रष्टाचार, अहो भ्रष्टाचार काय सांगता, माझे आमदार जयंत पाटील शेका पक्षाचे यांनी तर त्यांच्या जलसंचयनाचे टेम्पोवर पुरावे आणले होते. हा, टेम्पोवर पुरावे आणले होते, ते पुरावे तुम्ही बघा. भ्रष्टाचार तुम्ही बोलताय, तुमच्या नेत्याचा भ्रष्टाचार बघा. आम्ही कुणाच्या कौटुंबिक बोलू शकत नाही आणि बोलणार पण ही आमची संस्कृती नाही आणि आम्हाला ही शिकवण पण नाही. तुम्हाला जी चुकीची शिकवण आहे ती कोणी सांगितलं त्याचं आम्हाला नाव सांगा.
पण आमच्या कुटुंबाबद्दल तुम्ही बोलत असाल तर आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही शिवसैनिक आहोत आणि त्यांचा भाचा सुद्धा आहोत आम्ही सर्व. म्हणजे खूप पडण्याची ताकद आमच्यात आहे आणि आम्ही शिवसैनिक आहोत. आणि तुम्हाला सांगतो की ह्यांचं जे राजकारण चाललंय हे त्या त्या लेवलला ठीक आहे, पण कौटुंबिक तुम्ही जर आलात तर आम्ही तुम्हाला नक्की सोडणार नाही, याची तुम्हाला आम्ही ग्वाही देतो.
देवाच्या विषयी कोण अर्वाच्य भाषेत बोलत असेल तर त्याला कधीही खपवून घेतलं जाणार नाही. ही महाराजांनी दिलेली शिकवण आहे जी बाळासाहेब ठाकरेंनी जोपासली आणि तीच शिकवण आम्ही शिवसैनिक इकडे जोपासण्यासाठी इकडे आलोय. त्याचं कारण असं आहे की आम्ही फक्त पेण सुधागड नागोठणे या विधानसभा मतदारसंघातील आम्ही शिवसैनिक आहोत. अजूनही अलिबागचे शिवसैनिक इथपर्यंत आलेले नाहीत, अजूनही रोह्यातले शिवसैनिक आलेले नाहीत, अजूनही श्रीवर्धन, मुरुड, महाड, पोलादपूर इकडच्या सगळ्या शिवसैनिकांना आम्ही आवाज दिलेला नाहीये. धनंजय देशमुख सारखा एखादा फाटका माणूस आमच्या देवाच्या विषयी, ज्या महेंद्र शेठ दळवींना आम्ही देव मानतो त्या देवाच्या विषयी जर का कौटुंबिक स्वरूपामध्ये कुठलं भाष्य करत असेल तर आम्ही शिवसैनिक म्हणण्यापेक्षा त्या प्रपंचातले, त्या कुटुंबातले एक सदस्य म्हणून आम्ही कधीही ती गोष्ट खपवून घेणार नाही. आणि आम्ही सर्व शिवसैनिक हातात बांगड्या न भरता, म्हणजे आमच्या ज्या महिला रणरागिणी आहेत त्या सुद्धा बांगड्या त्यावेळेला बाजूला काढून ठेवतील, पण त्यांच्या घरावरती चाल करून आम्ही त्यांना जशास तसं उत्तर द्यायला शिवसैनिक म्हणून समर्थ आहोत.
समन्वयक शिवसेना.
राऊत साहेब, आज आपण महाडमध्ये येऊन राष्ट्रवादीच्या प्रवक्त्याला ओपन चॅलेंज करताय, काय नेमकी आपल्या अ, अ, भावना आहेत?
ओपन चॅलेंज करण्यासाठी इथल्या कुठल्याही आमच्या शिवसैनिकाला वेळ लागलेला नाहीये. गेले काही महिने रायगड जिल्ह्याचं राजकारण हे पालकमंत्री पदावरून अतिशय गलिच्छ झालेलं आहे, गडू गढूळ झालेलं आहे आणि त्याबद्दल आमचे आदरणीय जिल्ह्याचे नेते आणि आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी राजकीय मत त्यांचं अलिबागमध्ये आणि रोह्यामध्ये व्यक्त केलेलं होतं. अपेक्षा ही आहे राजकीय भूमिकेवर राजकीय भूमिकेतूनच तुम्ही बोललं पाहिजे, परंतु जेव्हा माणूस एकदम खाली उतरून वैयक्तिक आरोप करण्याचा प्रयत्न करतो हे अतिशय गलिच्छ राजकारण आहे आणि त्याचा निषेध आम्ही पालीत सुद्धा करू शकलो असतो. काल आमचे जिल्हा प्रमुख आणि राजा केणी यांनी सुद्धा निषेध केला देशमुख यांच्या विधानाचा, परंतु आज आम्ही सगळेच पदाधिकारी जे शिवसेनेचे पेण सुधागडमधले आहोत ते इथे येऊन त्यांचा देशमुखांचा आम्ही इथे निषेध करतोय, कारण त्यांनी वैयक्तिक पातळी बोलायला नकोय. त्यांना जी हिंमत असेल तर त्यांनी राजकारणावर बोलावं आणि पायाला हात लावून कोण कोणाच्या किती मोठं झालं आणि ज्यावेळी वेळ येते त्यावेळी कोण कोण कोणाच्या पायाला हात लावतात हे अख्ख्या रायगड जिल्ह्याला माहिती आहे आणि किंवा कोण कोणाच्या पायात खंजीर खुपसला याच्याबद्दल संजय म्हात्रे यांनी पण आढावा घेतला, अनुपम कुलकर्णी बोलले. तर त्यामुळे त्यांनी आता शाण्याला शब्दाचा मार हा समजावा. आम्ही त्यासाठी इथे जरी आलेलो असतो आणि मगाशी आमच्या एका पत्रकार मित्रांनी विचारलं तुम्ही त्यांच्या घरापर्यंत जाणार का, तर एवढा घाणेरडं पण करण्याची आम्हाला आवश्यकता नाहीये, परंतु आम्ही महाड शहरामध्ये आलेलो आहे आणि हा एवढा इशारा त्यांना काफी असं त्यांनी समजावं, नाहीतर इथला प्रत्येक शिवसैनिक आमच्या पेण सुधागडमधला असेल, अलिबाग मतदारसंघातला असेल आणि त्याच्यापेक्षा खुद्द महाड भूमीतला असेल तेच त्यांना उत्तर देऊ शकतील. आणि त्यामुळे त्यांनी काल जे कालपर्यंत परवापर्यंत जे बोलले वैयक्तिक, त्यांनी आता तिथंच थांबावं आणि हिंमत असेल तर प्रवक्ता म्हणून राजकीयदृष्ट्या बोलावं. मग त्याच्यावर आम्ही कित्येक कार्यकर्ते असे प्रवक्ते नसलो तरी आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर देऊ. महेंद्र शेठ तर खूप दूर राहिले, परंतु आमच्यासारखे अनेक पदाधिकारी आहेत जिल्ह्यातले, एका ते त्यांना त्यांचं उत्तर देतील. त्यामुळे त्यांनी आता ह्याच्यातून धडा घ्यावा आणि आजच इथे फुल स्टॉप घ्यावा. महेंद्र शेठ दळवी असतील, भरत शेठ असतील किंवा आमचे महेंद्र थोरवे असतील किंवा सन्माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, यांच्याबद्दल बोलताना अतिशय जबाबदारीने बोलावं आणि त्यांचं त्याबद्दल कालच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे पदाधिकारी इथे महाडमध्ये आलेलो आहोत, याची त्यांनी माहिती घ्यावी आणि दखल घ्यावी. जय हिंद.
शनिवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी चिपळूण चिंचनाका स्वामीनारायण कॉम्प्लेक्स साने गुरुजी उद्यानाजवळ आर्या एंटरप्राइजेस व ए एम संसारे या टेलिकॉम सर्व्हिसेस या नूतन आस्थापनेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी खेडचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभवजी खेडेकर, राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक रहीमभाई सहीबोले, ॲडव्होकेट मिलिंद नांदगावकर, अमोल राऊत यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. चैतन्य पाटील यांची पायी पाहणी मोहीम मुंबई ते गोवा राष्ट्रीय मार्ग सहासष्टची पाहणी करताना खेडमधील सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे यांनी त्यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या आणि चैतन्य पाटील यांनी मुंबई महामार्गाची आतापर्यंतची जी दशा झाली त्यावर चर्चा केली. यामध्ये त्यांनी सांगितले की आतापर्यंत तीन हजाराहून जास्त अधिक मृत्यू झाले आहेत. याकडे शासनाचं कोणतंही लक्ष नाही. शासन हे सामान्य माणसाच्या जीवनाशी खेळण्याचं काम करतंय. काही ठिकाणी अर्धवट रस्ता तर काही ठिकाणी चांगला रस्ता अशी रस्त्याची कामं केली गेली आहेत. असा दुजाभाव काम का केलं जातंय असा सवाल देखील त्यांनी केला आहे. त्यांच्या सोशल मीडिया साईटवर या सर्व विषयाचे एकत्रित अपडेट केलेला आहे. तरी हा विषय शासनापर्यंत पोहोचवण्याचं त्यांनी सर्व जनतेला आवाहन केलंय.
नमस्कार, माझं नाव चैतन्य उषा लक्ष्मण पाटील. मी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती होणारे अपघात हे कुठेतरी कमी झाले पाहिजे. म्हणजे आतापर्यंत तीन हजाराच्या वरती लोक मृत्युमुखी पडलेत आणि भविष्यात देखील मृत्युमुखी पडू नयेत. त्यासोबत ज्या लोकांचं काय कायमस्वरूपीचं अपंगत्व पत्करलं त्यांच्या कुटुंबियांची काय परिस्थिती आहे आपण शासनाने देखील अनुभवली पाहिजे, खरोखर त्याच्यावरती कार्यवाही केली पाहिजे. पण हे सर्व करताना म्हणजे अपघात झाल्यानंतर सहकार्य करण्यापेक्षा किंवा इथल्या कोकणी जनतेला मी विचारल्यानंतर त्यांना काही सहकार्य शासकीय काही होत नाही आहे, पण हे अपघात होऊच नये निदान ह्याच्यासाठी तरी चांगलं काम करा. म्हणजे चांगल्या दर्जाचे रस्ते झाले पाहिजे, त्याच्यानंतर सुरक्षिततेच्या गोष्टी घेतल्या पाहिजे. काही ठिकाणी शासनाने अतिशय दुकार पद्धतीचा रस्ता पण तर काही ठिकाणी जबर म्हणजे उत्तम क्वालिटीचा रस्ता आहे. मग जर असेच जर एकाच रस्त्यावरती जर असे म्हणजे पाट पडतात आणि ह्याच्यावरती काही ठिकाणी चांगला रस्ता आणि मध्येच होणारे आप खड्डे, त्याच्याने होणारे अपघात, ह्याच्याने लोकांचा नागरिकांचा नाहक जीव जातो. घाट रस्त्यामध्ये प्रॉपर प्लॅनिंग नाही, ड्रेनेज सिस्टम नाही, अशा बऱ्याच गोष्टींचा त्रुटींचा अभाव असताना स्थानिकांना त्यांची विचारपूस नाही आणि हे सर्व करून हा जो महामार्ग बनवला आहे त्याच्यामध्ये लोकांचे अजूनही बळी जातात, हे कुठेतरी चुकतंय. सर, माझं एक कोकण, मी एक माझा कोणताही राजकीय पक्ष नाही, कुठलीही संघटना नाही, एक सुजाण नागरिक म्हणून मी माझं उत्तर म्हणजे कार्य पार पाडतोय की एक समाजाप्रती माझं काहीतरी देणं लागतं, त्या समाजासाठी मला काहीतरी करणं गरजेचं आहे आणि याच अनुषंगाने मी हा रस्त्याचा सर्वे करतोय. हा डेटा मी तुम्हाला सर्वांना दिला आहे. माझ्या इंस्टाग्राम, यूट्यूब चॅनलला देखील तुम्ही पाहू शकताय. माझ्या कुठल्याही व्हिडिओला लाईक केलंच नाही तरी त्याला सबस्क्राईब नाही केलं तरी पण तो संबंधितांपर्यंत तो पाठवा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मला कुठल्याही तुमच्या आर्थिक मदतीची गरज नाही, काय ना, मला फक्त काय हवं आहे तर जो डेटा आहे तो काय प्रश्न ते मांडा. तुम्ही जर त्याला तुम्ही सहकार्य करा. हे आता भोसले घाटामधली परिस्थिती ऐकली, साहेब दादांनी देखील सांगितली, बारा स्पीड ब्रेकर आणि एकदम शार्प टर्न, त्याला जाऊन लोक आदळत आहेत, लोकांचे जीव जात आहेत, गाड्यांचं नुकसान होत आहे. हे कुठं थांबावं याच अनुषंगाने चाललो दादांनो. तर तुम्हा आम्हा सर्वांची एक माझी विनंती आहे तुम्हाला, विखुरलेले न आता कोकणकर एकत्र येऊया, सामाजिक प्रश्नांवरती आपण बोललं पाहिजेत, एवढीच मी विनंती करतो. आणि या अपघात चालण्यासाठी मी हा पायी प्रवास सुरू करतोय, तर तुमचा फक्त सहकार्य त्याच दृष्टीने राहू दे ही विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि तुमचं आपलं चॅनल कोणतं?
दीपवाहिनी.
दीप वाईन वाहिनीचं देखील किंवा चॅनलचं देखील, पत्रकार दादांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो, कारण की एखादा नेता जेव्हा चालत असतो तर जेव्हा त्याच्यावरती होणारा खर्च, त्याच्यासोबत त्याच्या दौऱ्याचा खर्च आणि त्याचसोबत आम्ही नागरिक म्हणून चालतो, शासनाला मोफत डेटा देतो, त्याच्यावरती योग्य पद्धतीने काम करावं आणि तो काम करणाऱ्याला ऊर्जा देण्याचं काम हे दीप वाहिनी आणि त्यांचे सर्व सहकार्य भर पावसामध्ये होत आहे. सागरांना वगैरे यांनी खरोखर मी आभारी मानतो. संजय जंगम साहेब देखील पावसात एवढ्या घाट रस्त्यामध्ये वय देखील असताना ते चालतात सोबत तुम्ही देखील, आणि मला हीच मला ऊर्जा देत आहे आणि आपल्याला काम करायचं आहे. आपल्याला अपघात मुक्त रस्ता कसा करता येईल, रस्ता सुरक्षित कसा करता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करूयात. आणि प्रयत्न कसा करावा तर शिवबा जन्म आपण स्वतःच्या घरी ना दुसऱ्याच्या घरी असं करून जमणार नाही आहे, तर त्याची सुरुवात स्वतःपासून करा ही एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुण्याच्या फिनिक्स मार्केट सिटी येथे लक्सन ब्रँडच्या पहिल्या फ्लॅगशिप स्टोअरचा अनावरण सोहळा पार पडला. या स्टोअरचं उद्घाटन गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम आणि त्यांच्या पत्नी सौ श्रेयाताई कदम यांच्या हस्ते संपन्न झाले. अत्याधुनिक तंत्रज्ञान, आकर्षक डिझाईन्स आणि ग्राहक केंद्रित सेवा या माध्यमातून लक्सनने पुणेकरांसाठी पहिली शाखा सुरू केली आहे. या प्रसंगी लक्सनच्या नव्या प्रवासाबद्दल समाधान व्यक्त करत पुणेकरांना आधुनिक आणि गुणवत्तापूर्ण खरेदी अनुभव देणारे हे स्टोअर शहरासाठी एक नवे आकर्षण ठरेल असा विश्वास योगेशदादा कदम यांनी व्यक्त केला. या अनावरण सोहळ्याला आनंद लुखी, नंदेशजी लुखी, स्टोअरचे मालक शैलेश लुखी, सौ जल्पा लुखी, नीता लुखी, लोकमत समूहाचे चेअरमन डॉक्टर विजयजी दर्डा आदी मान्यवर उपस्थित होते.
काही दिवसांपूर्वी रायगड जिल्ह्यातील गोरेगाव पोलिसांनी लाखो रुपयांच्या बनावट भारतीय नोटा जप्त केल्या आणि तीन आरोपींना ताब्यात घेतले. आता अशीच आणखी एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अलिबाग शहरातील बाजारपेठ भागातील रहिवासी असलेल्या पस्तीस वर्षीय भूषण विजय पतंग यांच्याकडे लाखो रुपयांच्या बनावट भारतीय नोटा सापडल्या आहेत. तपासादरम्यान बनावट नोटा छापण्याचा संपूर्ण कारखाना त्यांच्या घरात उभारण्यात आल्याचंही उघड झालं. रायगड जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या अलिबाग शहरातील मयेकरवाडी भागातील रहिवासी भूषण विजय पतंगे यांच्याकडे मोठ्या प्रमाणात बनावट भारतीय नोटा असल्याची माहिती अलिबाग पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपीच्या घरावर छापा टाकला. बनावट नोटांसह पोलिसांनी त्या तयार करण्यासाठीची साधने आणि नोटा छापण्यासाठी वापरलेले इतर साहित्यही जप्त केलंय. भूषण विजय पतंगे असे आरोपीचे नाव असून त्याला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी अलिबाग पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंड संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.